सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या 14 जानेवारीला भोगी आणि सोमवारी 15 जानेवारीला 2024 मकर संक्रांत आलेली आहे. वर्षातील पहिला सण. हा सण असा असतो की आपल्या मागचे भोग, पितृदोष दूर करण्यासाठीचाच हा सण म्हटला तरी चालेल. आपल्या काही कर्मांचे भोग असतात, ते भोगातून मुक्ती मिळावी, कमी व्हावे हे भोग, किंवा भोग भोगण्याचे आपल्याला सामर्थ्य, बळ मिळावं, देवाने आपल्याला बळ द्यावं आणि पितृदोष असेल त्यातून सुद्धा आपली सुटका व्हावी, पितरांना मुक्ती शांती मिळावी म्हणून संक्रांतीच्या भोगीला असे उपाय केले तर निश्चितपणे आपल्या जीवनातून बरेचसे कष्ट, अडचणी दूर होतात. वर्षातील पहिला सण आपल्या हिंदू धर्मात या संक्रांती सणाचे खूप असे महत्त्व आहे. हा सण एकूण 3 दिवसाचा असतो. या सणामुळे आपल्या नात्यांमध्ये गोडावा निर्माण होतो. मागचे रुसवे फुगवे भांडणे विसरून जी व्यक्ती तिळगुळ देऊन नवीन सुरुवात करते त्या दिवसापासून वर्ष त्यांचे अगदी गोड आनंदी जाते. म्हणून संक्रांतीच्या दिवशी जे काही रुसवे फुगवे असतील, भांडणं असेल, कोणी तुमच्याशी बोलत नसेल, तुम्ही स्वतःहून त्यांना तिळगुळ द्या आणि ते रुसवे फुगवे भांडणं मोडून टाका आणि नव्याने सुरुवात करा गोडधोड बोलून. याच संक्रांतीला बायका आपल्या सुख सौभाग्यासाठी हळदी कुंकू करतात आपल्या घरात. मोठ्या उत्साहाने हा सण आपण बायका साजरा केला जातो आणि आपल्या बायकांचा तर आवडता सण म्हणजे हा संक्रांतच असतो. अगदी रथसप्तमीपर्यंत प्रत्येक बाई आपल्या घरात हळदी कुंकूचा कार्यक्रम करते. हेच ते दिवस असतात जे बायका आनंदाने उत्साहाने नटून थटून घेतात. नथ वगैरे घालण्याचा कार्यक्रम ह्याच दिवसांमध्ये होतो असं म्हटलं तरी काही हरकत नाही. भोगी या शब्दाचे अर्थ बरेच आहे. नैवेद्य दाखवला जातो, त्यासुद्धा भोग दाखवला आपण देवांना असे म्हटले जाते. त्याचबरोबर काही जण म्हणतात आयुष्यात खूप भोग भोगले, कुठल्या जन्मांचे कर्माचे भोग भोगत आहे असे म्हणतात. थोडक्यात काय तर भोगी हा सण असा आहे, देवी देवतांना पारंपरिक नैवेद्य दाखवला जातो. भोगीची भाजी, तिळाची भाकरी हा भोग नैवेद्य दाखवून ही बरेचसे भोग दूर होतात. हा नैवेद्य नक्की दाखवा भोगीला, म्हणजे बरेचसे जे भोग असतील, जे देवी देवतांच्या आशीर्वादामुळे आपले भोग दूर होतील, ते भोगसुद्धा दूर होऊन जातील. म्हणून भोगीच्या भाजीला ह्या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून सर्वांनी भोगीची थोडी का होईना भाजी भाकर दाखव, नैवेद्य दाखवून देवी देवतांना नमस्कार प्रार्थना करा की आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, भोग असतील ते सरू दे, दूर होऊ दे. म्हणून हा नैवेद्य 14 जानेवारीला भोगीला अवश्य दाखवा. आणि त्याचबरोबर जन्मांचे भोग, दुःख, संकट, दारिद्र्य दूर करण्यासाठी उपायसुद्धा करायचे आहे आपल्याला. भोगीला असा एक दिवा इथे लावा आणि दिव्यात ह्या 2 वस्तूसुद्धा टाकायच्या आहेत, ज्यामुळे भोगीला एक दिवसातच बरेचसे जन्मांचे भोग आपले संपून जातील. कठीण कठीण इच्छा असेल तुमची ती सुद्धा पूर्ण होतील, सर्व अडचणी संपून जातील. असा हा खास भोगीला करायचा उपाय आहे. हा उपाय 14 जानेवारीला भोगीला करायचा आहे आपल्याला. सकाळी करू शकता, संध्याकाळी केला तरी चालेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा, पण आपल्याला हा उपाय करायचा आहे. मी म्हणेन सकाळीच करून घ्या, संध्याकाळी करायची म्हणजे आंघोळ वगैरे केली तुम्ही, देवांची पूजा केली आणि लगेच उपाय करून घेतला तरी चालेल. कारण आपण मग दुसरीकडे हात लावतो, घरात काही प्रॉब्लेम असेल, शिवाशिव होते, असं 4 दिवस आपण एवढं मानत नाही. आता आपले स्वामीसुद्धा 4 दिवस बायकांना शिवू नका वगैरे, त्यांना खूप क्रोध येत असे अशा गोष्टींचा सुद्धा. आपण ह्या गोष्टी मानत नाही, पण कोण कुठले आपण शेजारी पाजारी पण जातो येतो, कोणाची नजर कशी काय, कोणाचे दोष असतात ते आपल्या घरात येतात. म्हणून हा उपाय करायचा तो तुम्ही आंघोळ केल्यानंतर सकाळीच करून घेतला तरी चालेल. आता काही कारणांमुळे नाही वेळ मिळाला तुम्हाला तर हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल, पण नक्की करा. खूप अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काही वेळा पितृदोषामुळे सुद्धा भरपूर दुःख संकट येतात, यश लाभत नाही, तर भोगीच्या दिवशी हा उपाय केल्याने खरोखर सांगते बरेचसे असे संकट, दुःख, अडचणी, पितृदोष हे सर्व भोग दोष दूर होतील म्हणजे होतील. संकटांवर अडचणींवर मार्ग मिळेल, स्वामी आपल्याला मार्ग काढून देतील. स्वामी तर कायम पाठीशी आहे आपल्या, पण असे काही उपाय स्वामीच म्हणतात करा, खरंच स्वामीच आपल्याला मार्ग दाखवतात हे उपाय करण्यासाठी. मग आता मार्ग मिळाला आहे, उपाय करायला काय हरकत आहे. भोगी आलेली आहे उद्या परवा, हा उपाय नक्की करायचा. या उपायासाठी फक्त तुम्हाला कणिक लागणार आहे. मूठभर कणिक घ्या, त्याचा एक दिवा बनवून घ्या. कणिक मळताना त्यात मीठ हळद काही काही टाकायचं नाही. काही व्हिडिओ बघून तुम्ही मीठ हळद टाकाल, चूक करू नका. फक्त आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून त्याचा फक्त एक दिवा, एक मुखीच दिवा बनवून घ्यायचा आहे. त्या दिव्याला फक्त एक मुख करायचा आहे, एक तोंडी दिवा ज्यात एकच वात राहील तो दिवा बनवायचा आहे. अगदी लहान बनवा, मोठा बनवा, मध्यम बनवला चालेल. थोडं तेल जरा जास्त राहील आणि थोडा वेळ तो दिवा चालू राहील. असा मूठभर कणकेचा चांगला दिवा बनवून घ्या एकमुखी. एका ताटलीत थोडे तांदूळ किंवा थोडीशी काळी तीळ ठेवून घ्या. मी म्हणेल काळी तीळ ठेवली तरी चालेल, काळी तीळ नसेल असेलच आणूनच ठेवा. मी तर म्हणेल आपल्याला उपाय करायला काळी तीळ लागणारच आहे. थोडे तांदूळ ठेवले रास करून तरी चालेल. त्यावर तो दिवा ठेवून द्या. दिव्यात जोड लांब वात ठेवून द्या. जोड वात करा, 2 वाती एकत्र लांब वात आणि त्या दिव्यात ठेवून द्या. त्यात तिळाचे तेल घालून घ्या. तिळाचे तेल नसेल बाकी दुसरे तेल घालून घ्या. दिव्यात थोडीशी काळी तीळ, चिमूटभर काळी तीळ, चमचाभर टाकली, चिमूटभर टाकली तरी चालेल. अगदी 4-5 दाणे टाकले तरीही चालेल. थोडीशी काळी तीळ शास्त्रानुसार लागतेच म्हणून सांगते, काळी तीळ थोडीशी टाका. 2 फुलाच्या चांगल्या लवंग बघून टाकून द्या.
ह्या दोन वस्तू टाकून हा दिवा दक्षिण दिशेकडं तोंड करून लावून द्या. तुमच्या पितृदेवतांचे फोटो असेल त्यांच्याजवळ जरी लावला तरी चालेल, दक्षिणेस तोंड करून लावून द्या. फोटो नसतील आता तुमच्याकडं पितृदेवतांचे, तुमच्या पितरांचे, फक्त दक्षिणेकडं तोंड करून दिवा लावून द्या. दिवा लावताना मनातील संकट, दुःख, अडचणी जे असतील तुमच्या मनात, तुमची काय इच्छा पूर्ण होत नसेल, किती दिवस झालं तुम्ही वाट बघताय, तुम्हाला कशात यश मिळत नसेल, मुलबाळ होत नसेल, लग्नाकार्यात अडचणी येत असतील, घरादारात चांगलं चालू नसेल, तुमच्या नोकरी व्यवसायात काही अडचणी असतील, जीवनात ज्या अडचणी असतील तो दिवा प्रज्वलित करण्याआधी सर्व सर्व बोलून घ्या. <coughs> पितरांना प्रार्थना करा, आमच्या मागील सर्व भोग अडचणी दूर हो, सुख शांती समाधान यश कीर्ती प्रगती मिळो अशी मनापासून प्रार्थना करून घ्या आपल्या पितृदेवतांना आणि दिवा लावून द्या, प्रज्वलित करून द्या. दिवा सकाळी संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार लावून द्या, पण एक दिवा अवश्य लावून द्या. आणि आपण ज्या कणिक मळू, तुम्ही म्हणाल पोळ्यांना कणिक मळतेच आहे, त्यातूनच गोळाभर कणिक काढून घेते आणि त्याचाच दिवा बाई मी लावून देते, असं करू नका. ही चूक करायची नाही आहे. हा दिवा आपण काही देवांसाठी नाही, वेगळा लावतोय, म्हणून आपल्याला कणिक पण वेगळीच मळायची आहे. थोडीशी छोटी ताटली घ्या, त्यात कणिक मळून वेगळी कणिक मळायची आहे. पिठामधली, पोळ्यांच्या चपातीच्या पिठामधली घेऊ नका. थोडासा गोळा मळून घ्या आणि वेगळाच दिवा बनवा. किती वेळ लागणार आहे? अगदी 1 मिनटंसुद्धा लागणार नाही तुम्हाला. आणि तुमचं सकाळी संध्याकाळी हा दिवा लावून द्या. काळी तीळ आणि 2 लवंग असा काही कमालीची सकारात्मकता ऊर्जा निर्माण करतात की जी काही आपल्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनात, आपल्या शरीरात जी नकारात्मकता असते कायमची दूर होऊन जाते. भोगीला हा दिवा लावल्याने तुम्हाला खूप खूप 100% फरक दिसून येईल. सुख समाधान लाभते आपल्याला. पितृदेवतासुद्धा शांत मुक्त होऊन आशीर्वाद देतात आपल्याला. दिवा शांत झाल्यावर निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. एखाद्या झाडाखाली टाकून दिला तुम्ही, आता वाहतं पाणी नसेल काही ठिकाणी, एखाद्या झाडाखाली ठेवून द्या, किड्या मुंगे खाऊन जातील तरी चालेल. सूर्य भोगीपासून 3 दिवस म्हणजे भोगी, संक्रांत आणि कर किंक्रांत या 3 दिवस सूर्यदेवांना अर्घ द्यायचेच आहे आपल्याला. पाण्यात थोडेसे चिमूटभर काळे तीळ, फुलं टाका, लाल पिवळे फुलांचे पाकळ्या टाकल्या तुम्ही तरी चालेल. थोडंसं चंदन टाका, पिवळं चंदन असेल, लाल चंदन असेल, जे असेल थोडंसं घसून बोटभर त्या पाण्यात टाकून द्या, मिक्स करून घ्या आणि सूर्याला अर्घ द्या. सूर्यदेवांना अर्घ देताना सूर्यमंत्र जपा, ओम सूर्याय नमः. तुम्हाला जो मंत्र जपता येत असेल सूर्यदेवांचा मंत्र जपा. 11 वेळा 21 वेळा मंत्र जपा आणि सूर्यदेवांना अर्घ द्या. सूर्यदेवांना प्रार्थना करा, आमच्या जीवनातील अंधकार दूर होऊ दे, संकट, दुःख, अडचणी, भोग सरू दे, संपू दे आणि सोन्यासारखं सुख आम्हाला लाभू दे. सूर्याला रोजच अर्घ द्यावे. पण ह्या 3 दिवसात सूर्यनारायणाला अर्घ दिल्याने जन्मांचे दारिद्र्य, दुःख, संकट, भोग दूर होतातच, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्यांना रोज सूर्यदेवांना अर्घ देणं नाही जमत त्यांनी हे 3 दिवस तरी, वर्षातले हे 3 दिवस तरी सूर्यदेवांना अर्घ अवश्य द्यावे. नमस्कार करून मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, भाग्य सोन्यासारखे तेजस्वी होण्यासाठी प्रार्थना करावी. नक्कीच तुमच्या मनातील सर्व सर्व इच्छा पूर्ण होतील, भाग्य उजळेल तुमचे. हे 3 दिवस नक्की सूर्यदेवांना अर्घ द्या आणि भोगीला हा एक दिवा अवश्य लावून द्या. महिलांनीच आपण काम करायचं, हे हा उपाय आपल्या महिलांनाच करायचा आहे. 4 दिवस असतील, पुरुषांनी केला हा उपाय तरीही चालेल. आणि तसेच अगदी महत्त्वाची एक गोष्ट सांगते तुम्हाला, भोगीला ही गोष्ट कोणीच सांगितली नसेल, महत्त्वाची गोष्ट आहे, नक्की महिलांनी ही आवर्जून गोष्ट ऐकावं. भोगीच्या दिवशी महिलांनी चुकूनसुद्धा आपल्या घरातून कुणालाच ह्या वस्तू अजिबात देऊ नका. तर भोगीला तुमच्याकडं कोणी आलं, शेजारचं पाजारचं, तुमच्याकडं वांग, गाजर, ऊस, बोर, तीळ, शेंगदाणे, खोबरं, साखर, मीठ अशा काही वस्तू ज्या आपल्याला भाजीत टाकायला वगैरे लागतात त्या जर मागितल्या तुमच्याकडं, एखादी शेजारीन आली आणि तुम्हाला म्हटली वांगं द्या हो थोडंसं, अर्धं जरी वांगं दिलं, एक लहानसं द्या मागितलं किंवा इतर भाजी तुमच्याकडं मागितली भोगीसाठी वगैरे, देऊ नका. ही छोटी वस्तू वाटत असेल पण मोठे भोग देऊन जाईल तुम्हाला. म्हणून महिलांनी भोगीच्या दिवशी ह्या वस्तू चुकूनसुद्धा कोणाला देऊ नका. वर्षभर तुमच्या मागे भोग लागून जातील, म्हणून तुम्हाला सांगते ह्या वस्तू देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.